नमस्कार, मी मनीषा. आज एक छोटीशी बोधकथा. एकोणीसशे पाच साली ज्या वेळेला राजेशाही होती त्यावेळेला एक महाराज आपल्या जुन्या राजवाड्यातून नवीन राजवाड्यात जायला निघाले आणि आपल्या पोर्टगाडीतून ते निघाले. ड्रायव्हर बसला, महाराज बसले आणि गाडी वाटेमध्ये चिखलात अडकली. अडकल्यानंतर दार उघडलं गेलं, महाराज खाली पडले आणि सबंध चिखल महाराजांच्या अंगाला लागला. त्या सरशी त्यांना खूप राग आला आणि सगळं अंग घाण झालं होतं. त्यांनी ड्रायव्हरला आपली चप्पल काढली आणि चपलेचा एक सणसणीत तडाखा दिला. दुसऱ्या दिवशी महाराज राजवाड्यामध्ये आल्यानंतर त्यांना खूप वाईट वाटलं की काल मी त्यांनी नवीन ड्रायव्हर ठेवला आणि त्या कालच्या ड्रायव्हरचीही त्यांना आठवण झाली नेहमीच्या. आणि ते म्हणाले का म मला खूप वाईट वाटलं त्यांना. ते म्हणाले की आज तो दिसत नाही, तर नाही म्हणून सांगितलं लोकांनी, आलेला नाही तो. तर ते म्हणाले त्याला बोलवून आणा. आणि क त्यांना खूप वाईट वाटत होतं की आपण त्याला विनाकारण मारलं म्हणून. मग तो आला. आल्यानंतर त्याचा खिन्न चेहरा, खाली चेहरा तोंड घालून तो उभा राहिला होता महाराजांच्या समोर आणि अतिशय उदास दिसत होता. महाराजांनी विचारलं, का रे बाबा, तू इतका खिन्न का आहेस, इतका रडवेला का झाला आहेस? त्यावर त्यांनी सांगितलं, महाराज, मला माझ्या हातून चूक झाली हे मला मान्य आहे. आपण मला एक चपलेचा तडाखा दिला तेही मला मान्य आहे, त्याच्याबद्दल मला काहीच वाईट वाटत नाही. परंतु माझ्या समाजाने माझ्यावर बहिष्कार टाकला. आमच्या समाजामध्ये जो माणूस चपलेचा मार खातो त्याला समाजातून बाहेर काढतात. त्यासरशी राजांना खूप वाईट वाटलं आणि राजांनी सांगितलं, याच्या सगळ्या समाजातल्या लोकांना, पुढाऱ्यांना, आणखीन कोण सामान्य मा नागरिक आहेत वगैरे सगळ्यांना बोलवून आणा. त्या सरशी कर्मचाऱ्यांनी त्याच्या समाजातल्या लोकांना सगळ्यांना बोलवून आणलं आणि ते म्हणाले, का रे बाबांनो, काल मी पडलो, माझ्या अंगाला राड लागली, पण मी त्याला शिक्षा दिलीच होती माझ्या परीनं, तुम्ही आणि शिक्षा देण्याची काय गरज होती? तर ते लोक म्हणाले, नाही महाराज, आमच्याकडं चपलेने मार खाल्ला की आम्ही कोणाला समाजामध्ये घेत नाही. महाराजांना खूप राग आला. महाराज खाली उतरले आणि सिंहासनावरनं आणि त्याने प्रत्येकाला आपल्या चपलेनी एकेकाला प्रत्येकाला तडाखा दिला. ते म्हणाले, आता मला सांगा, तुम्ही सगळे एकाच जातीचे झालात ना, मग आता कोण कोणाला ग याच्यातून बाहेर काढणार समाजातून? तेव्हा अशी गरिबाची अस्मिता आणि गरिबाचं पोट जपणारे महाराज असे सगळ्यांनाच प्रिय होतात, लोकप्रिय होतात आणि समान न्याय देणारे महाराज सगळ्यांनाच आवडतात. तात्पर्य काय, असा राजा पाहिजे की जो व्यवस्थित न्याय देईल. धन्यवाद.